बरोबर आणि सी एस आर इनिशिएटिव थ्रू विद्यार्थ्यांबरोबर आणि आम्ही फॉरेस्ट्रेशन हा एक अजून विषय घेतला दोन विषयांवर आम्ही सी एस आरमध्ये खूप काम करतो आम्ही स्वतः तेहतीस हजार इंजिनियर्स आ, ग्लोबली ग्लोबलॉजीमध्ये काम करतात सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगमध्ये भारतात पंधरा हजार आहेत पुण्यात बाराशे आहेत आणि आम्ही भविष्यातले इंजिनियर घडवण्याच्या दृष्टीतनं हा उपक्रम आमच्या खूप जवळचा आहे कारण का भविष्यातनं जे इंजिनियर्स येणार आहेत ते ॲफ्लुएंट कम्युनिटीतनं ज्यांच्याकडे साधनं आहेत ते तर येतीलच पण असे विद्यार्थी जे इंजिनिअरिंगकडे जात नाहीत कारण त्यांना हे विषय सखोल शिकवू शकत नाहीत शाळेत किंवा असे विद्यार्थी जे फीज अफोर्ड करू शकत नाहीत ते जर अर्ली स्टेजमध्ये त्यांच्या करिअरच्या आधीच्या अनुष्यात हे फाउंडेशन जर त्यांचं असेल तर इंजिनिअरिंग कॉलेजेस स्कॉलरशिपसाठी यु नो आम्ही पुढे त्यांना इंजिनिअरिंग एज्युकेशनमध्ये पण मदत करतो आपल्याला खालच्या स्तरातल्या खालच्या इकॉनॉमिकली वीकर लोकांना इंजिनिअरिंग एज्युकेशनकडे वळवता येईल आपण मुलींवर जास्त फोकस केला आहे कारण या वयात आपल्याला माहिती आहे की मुलींना जर योग्य शिक्षण नाही मिळालं तर ड्रॉपआउट होतात आणि त्यांचा कल असेल तरी त्यांच्या घरातली परिस्थिती सामान्य असल्यामुळे ते पुढे फार पुढे जाऊ शकत नाही मग अशा इनिशिएटिव्हमध्ये कुठेतरी तो ड्रॉप आऊट रेट कमी व्हावा त्यांना एनकरेजमेंट मिळावं त्यांच्या मध्ये त्यांच्या प्रोफाईलमध्ये आता एक एक आपल्या शाळेची प्रोजेक्ट स्टेट लेवलवर अवॉर्ड मिळाला आहे त्या मुलींना अक्नॉलेजमेंट मिळेल आणि त्यांच्या पुढच्या जीवनासाठी ते एक अक्नॉलेजमेंट असेल की यांनी हे केलं आहे आणि त्यांना कुठेतरी इंजिनिअरिंग एज्युकेशनकडे आपल्याला प्रवृत्त करता येईल आणि हे आमचं रॉ मटेरियल आहे या या चांगल्या इंजिनियरची आम्हाला गरज आहे भारतात आय टीमध्ये तुम्ही प्रगती बघता तर या रॉ मटेरियलमध्ये आम्हाला आमच्या सी एस आर थ्रू योगदान करता येत आहे त्याच्याबद्दल आम्हाला खूप समाधान वाटतं इंडिया स्टेंट फाउंडेशन जे अतिशय चांगलं काम करतं आहे याच्यात ते खूप मेहनत घेऊन म्हणजे मी आता त्यांना विचारत होतो दिवसात एक पिरियड स्वतंत्र फक्त याच विषयासाठी ते रन करत आहेत आणि आम्ही प्रोजेक्ट पाहिले मुलांनी खूप छान केलं